श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
देशातील न्यायिक व्यवस्थेमध्ये सर्वोच्च न्यायालय अंतिम मानले जाते. असे असले तरी उच्च न्यायालय व जिल्हा न्यायालयांना काही अधिकार दिले आहेत. यावरून दोन दशकांपासून उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय यांच्यात असंतोष खदखदत आहे. अलाहाबाद उच्च न्यायालयाने नुकतेच एका प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाला राज्य न्यायिक विषयांपासून लांब राहण्याचा सल्ला दिला. संविधानाने उच्च न्यायालयांना काही हक्क आणि अधिकार दिले आहेत. आमच्या कार्यक्षेत्रात हस्तक्षेप नको, असा स्पष्ट शब्दात उच्च न्यायालयाने सुनावले. अलाहाबाद उच्च न्यायालयाकडून न्यायनिवाडा करण्यास उशीर होत असल्याबद्दल सर्वोच्च न्यायालयाने नुकतेच त्यांना सुनावले होते. त्यानंतर सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या नेतृत्वाखालील पाच न्यायाधीशांच्या घटनापीठासमोर झालेल्या त्या प्रकरणात अलाहाबाद उच्च न्यायालयाचे प्रतिनिधित्व करणारे ज्येष्ठ वकील राकेश द्विवेदी यांनी सर्वोच्च न्यायालयाला संयम बाळगण्याचे भावनिक आवाहन केले. जिल्हा न्यायालयातील थेट भरती, बढती आणि कनिष्ठ जिल्हा न्यायाधीशांच्या कोट्याबाबत सर्वोच्च न्यायालयाने हात वर करणेच छान ठरले असते. जर आम्हाला काही सांगायचे असेल तर फक्त सामान्य निर्देश घ्यावेत, असे द्विवेदी यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशनास आव्हान केले. अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या वतीने पुढे सांगण्यात आले की न्यायाच्या न्यायिक अधिकाऱ्यांच्या पदोन्नतीचे मार्ग सुनिश्चित करणे आणि जिल्हा न्यायाधीशांची थेट भरती करण्यासाठी चौकट तयार करण्याचे काम सर्वोच्च न्यायालयावर सोपवावे. संविधानाच्या कलम दोनशे सतरा एक नुसार उच्च न्यायालयांना जिल्हा न्यायव्यवस्थेवर देखरेख करण्याचे अधिकार दिले आहेत. वकील राकेश द्विवेदी पुढे म्हणाले, संविधानाने उच्च न्यायालयांना दिलेले अधिकार आणि कर्तव्य का काढून घेत आहात? उच्च न्यायालयांना कमकुवत न करता त्यांना बळकटी देण्याची वेळ आता आली आहे. अलाहाबाद उच्च न्यायालयाने व्यक्त केलेल्या भावनेनंतर सरन्यायाधीश भूषण गवई यांनी स्पष्ट केले की उच्च न्यायालयाचे अधिकार कमी करण्याचा खंडपीठाचा कोणताही उद्देश नाही. उच्च न्यायालयाचे अधिकार काढून घेण्याचा आमचा हेतू नाही, पण प्रत्येक उच्च न्यायालयासाठी वेगवेगळी धोरणे का असावीत? खंडपीठाने पुढे म्हटले की अखिल भारतीय न्यायिक सेवेसाठी संकल्पना अजूनही जिवंत आहे. जर ती प्रदर्शित झाली तर जिल्हा न्यायव्यवस्थेची एक समान सेवा नियम तयार करण्यात सर्वोच्च न्यायालयाची सहकार्याची भूमिका महत्त्वाची ठरू शकते. आगामी सरन्यायाधीश सूर्यकांत यांनीही महत्त्वाची टिप्पणी व्यक्त केली. ते म्हणाले, उच्च न्यायालयांचे अधिकार हिसकावून घेण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा उद्देश नाही. जिल्हा न्यायाधीश पदाच्या पदोन्नतीमध्ये काही एक समान मार्गदर्शक तत्त्वे आवश्यक आहेत का, याचा विचार आम्ही करत आहोत.